Kolhapuraत दोन छत्रपतींना समोर आणलं जात आहे. फरक इतकाच, पक्ष कोणता हे कन्फर्म नाही. Kolhapur म्हणजे काँग्रेस, शरद पवार गटाचा दबदबा. सध्या शिंदेंचा खासदार स्टँडिंग चेहरा, पण भाजप त्याला बाजूला करण्याच्या तयारीत. भाजप शिंदे गटाला साईडलाईन करून आपला उमेदवार तिथे देईल. महाडिक यांचा चेहरा समोर आणला जाईल. SatejPatil, Mandalik, Mahadik दिग्गज प्रतिष्ठा पणाला लावतील, पण Kolhapur खेचतील. नेमकं घडलंय का? Kolhapur Losabha मतदारसंघाचा आखाडा तयार आहे, पण प्रतिस्पर्धी मल्ल कोण याचाच पत्ता नसल्यानं अंदाजाचा धुराळा जोरदारपणे उधळतोय. शिंदे सेनेचे खासदार संजय मंडलिक यांनी पुन्हा रिंगणात उतरण्याची तयारी केली असली तरी या जागेवर भाजपचंही लक्ष आहे. मंडलिक धनुष्यबाण चिन्हावर राहणार की कमळ असा गुंता. महाविकास आघाडीत हा मतदारसंघ ठाकरे सेना, राष्ट्रवादी की काँग्रेस अशा कोणत्या पक्षाला जाणार यावरती एकमत नाहीये. जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष SatejPatil यांनी मात्र आश्चर्यकारक चेहरा असेल असं म्हटलं असताना याचवेळी छत्रपती घराण्यातील श्रीमंत शाहू महाराज व माजी खासदार sambhajiraje छत्रपती या दोघांचीही नावे पुढे येऊन लागल्यानं संभ्रमात भर पडली आहे. Kolhapur Losabha मतदारसंघावर प्रामुख्यानं काँग्रेस राष्ट्रवादीचं वर्चस्व राहिलंय. उदयसिंगराव गायकवाड यांनी पाच वेळा तर त्यांच्यानंतर सदाशिवराव मंडलिक यांनी चार वेळा याच ठिकाणी झेंडा रोवलेला आहे. राज्यातील बदलत्या घडामोडीनुसार महायुती आकाराला आली असून शिंदे सेनेचे संजय मंडलिक यांना उमेदवारी मिळणार असे संकेत आहेत. दुसऱ्यांदा संसदेत जाण्यासाठी तयारी करताना मंडलिक यांनी संपर्क बैठकांमधून विकास कामे, संसदेतील कामाचा आढावा घेत उमेदवारीची प्रतिमा उजळण्याचा प्रयत्न चालवला. त्यांचा घटलेला लोकसंपर्क, अपुरी विकास कामे, मतदारसंघातील नाराजी या बाबी अडचणीच्या ठरतायत. ही संधी साधूनच आता पुढे जाऊन भाजपनं हा मतदारसंघ आपल्याला मिळावा अशी मागणी केली आहे. यातूनच राज्यसभेचे सदस्य धनंजय महाडिक, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शौमिका महाडिक, भाजपचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष समरजित सिंह घाटगे अशी नावं पुढे येत आहेत. महाडिक कुटुंबियांनी पक्षानं उमेदवारी दिली तर निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचं वारंवार सांगण्यास सुरुवात केलेली असल्यानं सुद्धा आता मंडलिक यांच्या समोरील पेच वाढलाय. राष्ट्रवादी काँग्रेसकडून पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचंही नाव आता चर्चेत आहे. पक्षानं उमेदवारी दिली तर निवडणूक लढवण्याची तयारी केली असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. दरम्यान महायुतीच्या तुलनेत महाविकास आघाडीमध्ये उमेदवारांची लांबलचक यादी पाहायला मिळते. पूर्वी चर्चेत असणारे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष SatejPatil, आमदार पी एन पाटील ही नावे मागे पडली आहेत. काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव बाजीराव खाडे यांनी फलकबाजी चालवली आहे. गोकुळचे संचालक डॉक्टर चेतन नरके यांनी महाविकास आघाडीतील कोणत्याही पक्षाकडून उमेदवारी मिळाली की तरी सुद्धा आपण आता रिंगणात असणारच आहोत असं म्हटलंय. ठाकरे सेनेकडून सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, उपनेते संजय पवार, माजी आमदार संजय घाटगे ही नावे पक्षाकडे पाठवण्यात आली आहे. शरदनिष्ठ राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उद्योजक व्ही बी पाटील यांनीही निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये Kolhapur मतदारसंघ आपल्याकडेच मिळेल असा दावा शिवसेना, राष्ट्रवादी व काँग्रेस या तिन्ही पक्षांकडून केला जात असल्यानं मतदारसंघ नेमकं कोणाला याबाबत देखील आता संभ्रम आहे. त्यासोबतच sambhajiraje छत्रपती यांचे सुद्धा प्रयत्न सुरू आहेत.
या सगळ्या घडामोडी जर एकंदरीत बघितल्या तर Kolhapurमध्ये एकंदरीत रिंगणामध्ये दिग्गज असणार आहेत आणि दिग्गज जर आपल्याला उमेदवारी मिळाली नाही तर आपली प्रतिष्ठा पणाला लावतील, हवं तर वेळोप्रसंगी बंडखोरी करतील, परंतु Losabha लढवतील अशा चर्चा सुरू आहेत. तुम्हाला काय वाटतं, Kolhapurमध्ये खासदारकीचा स्ट्रॉंग चेहरा कोण आहे? कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.